विसरू नको तुझी ती माय माऊली, विसरू नको तुझी ती माय माऊली, त्या आई बापानर तुला दुनिया दावली, त्या आई बापानर तुला दुनिया दावली.
नमस्कार, मी अनिल दत्ताराम गावडे, कोकणी झीलगो या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, मी आज या आपला जिव्हाळा आश्रम बोर्ड दिसत नाही आहे, मी तुम्हाला उजेडातला फोटो टाकतो. जिव्हाळा आश्रम या ठिकाणी आलो आहे. संध्याकाळची वेळ आहे, रात्रीची वेळ आहे. आपण पहिले सुरुवातीला याचे बरेचसे व्हिडिओ टाकलेत की आपण हे करतोय, चालू झाला आहे, हे करतोय. आता मुळात खरंच चालू झाला आहे आणि आपल्याकडे लोक राहायला आलेत, जे आपले वृद्ध काका, आजोबा, आजी आहेत, ते मी दाखवण्यासाठी म्हणून हा खास व्हिडिओ बनवतोय. हा बाहेरचा भाग आहे. आता आपण आतमध्ये जातोय, त्यांच्याशी थोडंसं बोलून दाखवतो. ही बघा, इथे ही सगळी झाडं लावलेली आहेत, इथे बाग आहे. त्या ठिकाणचं बाहेरचा तर तुम्ही व्हिडिओ पहिला बघितलाच असाल. तर मी तुम्हाला जरा त्यांच्याशी थोडंसं गप्पा मारूया, त्यांचं नाव वगैरे विचारूया. जास्त काय बोलायला त्यांना पण जमणार नाही आहे, पण तरीसुद्धा एक सुरुवात करायची म्हणून साठी मी हा व्हिडिओ बनवतोय. चला या आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, हा छोटू आहे जे केअरटेकर म्हणून आले. हा बघा, हा इथला रक्षक आहे. हे याचं असंच चालू असतं, हा कधी आल्यानंतर सोडत नाही, कायम पाय धरून बरोबर खेळणं आणि बागडणं चालू असतं. खूप जीवाचा कुत्रा आहे तो आणि खूप माझा लाडका पण आहे. चला या आपण आतमध्ये जाऊया. थांब रे, थांब थांब बाळा, थांब. या आपण आतमधला भाग दाखवतोय. तर बघा, हा पूर्ण हॉल आहे. हा आपण हॉल दाखवलेलाच होता. टीव्हीवरती मॅच चालू आहे समोर. हे बघा, ही आजी आहे, तिला आपण आई म्हणतो. ही 4 दिवसापूर्वी तिचं ॲडमिशन झालंय, ती या ठिकाणी आली आहे.
वय जरी असलं तरी पण खूप ठणठणीत आणि जुन्या याच्यातले असल्यामुळे तिला आजारपण वगैरे काही नाही आहे, एकदम चणचणीत ठणठणीत असते. बघूया आपण ती काय बोलते काय. तुझं नाव सांग जरा तिकडे बघून.
माझं नाव माहेरचा किशनी आणि सासरेचा रुक्मिणी.
कृष्णी. रुक्मिणी. अच्छा अच्छा, रुक्मिणी विठ्ठल.
माझ्या नवऱ्याचा विठ्ठल
आणि आडनाव
चोगले.
चोगले. रुक्मिणी विठ्ठल चौगले. अच्छा, मग आता इथे,
बाबाचं खाता ते.
अच्छा आता इथे इथे कुठे याला राहायला कुठे होतीस तू?
तर शिवरीला आहेत ना आमची माणसं,
शिवडीला. हा, इथे तू शिवडीला राहायला होतीस बरोबर.
पुतणे आहेत, पुतण्याची बायको वयनार.
आणि गावाचं नाव काय, कुठच्या गावची? कोयना.
मला दिलेली वयनार पण माझा आजू आहे,
हा
हे चावलं तर तुमच्या
बाळा का तर तर हा दिलेली.
आजू आहे माझा, तिथे मला दिलेली.
अच्छा, हा
माझ्या आईची आई होती ना, ती तिथे द्यायला आणि त्याका माझ्या नातीला जवळ माझ्या जवळ द्यायचे
अच्छा, हा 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 ओके.
वयनारा. त्या अशा दोन वाड्या होत्या.
हम्म.
ती माझी आजी देव करेल आणि मला दिले चोगल्याला.
हा अच्छा. बघा, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशी माहिती तिने आपल्याला सांगितली. आता तुला 2-3 दिवस इथे येऊन झाले बरोबर, कसं वाटतंय? बरं वाटतंय ना?
2-3 दिवस नाही, कालच आला मी, परवाच्या दिवशी.
परवाच्या दिवशी आलीस काहीतरी, बरं ना?
हो
कंटाळा येत नाही ना?
नाही, बरं वाटतं.
बाकी म्हणजे जेवणा खाण्याची व्यवस्था सगळं आहे ते बरोबर आहे? जेवण बिवण व्यवस्थित आहे ना?
हो बरोबर आहे.
काय टेन्शन नाही ना?
जेवण चांगलं नाही.
व्यवस्थित आहे ना? बाकी अजून काय त्रास नाही ना?
2 वर्षा मी काम केला.
हा,
माझ्या नवऱ्यान लग्न झाल्यापासून कशाला शिवला नाही, मी करून घातला.
अच्छा, सगळं काम तूच करायचे. हा, मग 2 वर्ष त्रास घेतलाच म्हणजे थोडा.
गावाला मजुरी मला करून घातला आणि मग मी तिथं सुटला.
अच्छा,
मला मना आता इथं जमायचं नाही.
हां हां
दोघांना दोन माणसं जेवायचो आम्ही,
बरोबर.
आंबा वाजा कंटाळा आला मला मला काय
दोघांना राहिलो.
हां हां हां
की माझा नवरा कशाला हात लावला नाही
सारखा काय करतो.
अच्छा,
मरेपर्यंत. मीच सांभाळली.
ते कसे आजारी होते?
नाही बा, चांगला माणूस तो, आजारपण कधीच नाही, पण कामाला कधी हात लावलं नाही.
नाही? अच्छा, कधीच नाही
मग मी आपली डाला करायची आणि कामाला जायची.
होत असतं. तू सुरुवातीपासूनच सगळं म्हणजे मेहनत घेतली, सगळं जे काय करायचं ते केलं.
हो, भात नाचणी वरी हा करायची मी कुणाच्या पाठीवर जाऊन.
हा, म्हणजे शेती तेव्हा तिथे शेती केली, परत इथे आल्यानंतर पण मेहनत केली, खूप मेहनत केली म्हणजे थोडक्यात.
मीच केली मेहनत.
ते तर आहे. बघा आता ती तिच्याकडे बघूनच दिसतंय आपल्याला की तिने किती मेहनत केली किंवा काय त्रास आहे तो.
इतका काम माझ्या नवऱ्यानं नाही केलेला.
आणि बाकी तशी खडखडीत आहे, बोलायला वगैरे व्यवस्थित आहे. आता आपण या आजोबांबरोबर बोलूया. हे बघा, हे आपले जोशी जोशी काका म्हणतो आम्ही, बाबा म्हणतो, काय म्हणायचं ते म्हणतो, तसा काय विषय नाही. जरा तुमचं नाव सांगा, कसं काय ते.
माझं नाव वसंत नगर जोशी, वय वर्ष 79.
ओके, हे दोघे जण कॅरम खेळत आहेत. या बाबांची खासियत जर सांगायची झाली तर एकदम सडसडीत माणूस, फक्त वेळेवरती जेवण आणि जे काय असेल ती शांतता, एवढंच यांना पाहिजे.
भरपूर
बाकी यांची कसली कटकट किंवा काहीच नाही. त्यांना कसल्या कुठल्या गोष्टीचं बाकी म्हणजे हेच नाही, फक्त TV आणि आपल्यासोबत जे आहे ते आपल्या आपल्यात राहणारे आहेत ते. वेळ आली तर सगळ्यांमध्ये मिक्स होणं आणि सगळ्यांशी बोलून चालून राहणं असं त्यांचा स्वभाव आहे. बाकी आता तुम्ही तीन एक सगळ्यात पहिलं आमच्याकडे येणारे ह्याच व्यक्ती आहेत. सुरुवात यांच्याकडून झाली, हे पहिले आले आणि त्याच्यानंतर या दोघांची ॲडमिशन झाली. आमच्यासाठी आणि ह्या सगळ्यासाठी आमचे सिनियर हेच आहेत. कॅप्टन म्हटलं तरी चालेल. हे आता आपल्या इथल्या सगळ्याची कॅप्टन पदवी यांच्याकडे गेली. तर तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे कसं काय आपण आलो तिथपासून?
चांगली आहे व्यवस्था, एकदम चांगली आहे. मला इथे येऊन 5 दिवस झाले, आठवडा झाला, पण मला इकडचं व्यवस्थित वाटली.
ओके,
ट्रीटमेंट चांगली आहे, जेवण चांगलं आहे, इकडची माणसं चांगली आहेत.
वेळ जातोय ना, म्हणजे वेळ वगैरे जातोय, कंटाळा वगैरे तसं काही येत नाही.
नाही, माझा वेळ जातो.
ओके, ते गावच्यासारखं थोडंफार वातावरण आहे म्हणजे थोडक्यात.
कॅरम आहे. हो, घरच्यासारखं इथं वातावरण आहे,
ओके,
चांगलं आहे.
बरं आता आपण यांच्याकडे जाऊया. मी टेबल घेऊन या बाजूला बसतो. हे आमचे सेकंड कॅप्टन. तुमचं नाव सांगायचं फक्त.
अहो दादा, मी कुठे तुमच्या वेळेला होतो?
नाव सांगा, तुमचं नाव सांगा, त्यांना कळू दे.
अरविंद रत्नाकर घोडेराव.
अच्छा, अरविंद रत्नाकर घोडेगाव.
घोडेराव.
आता राहायचं ठिकाण
वरळी दुधेरी 4 नंबर 4.
वरळी BTD 4 number 4.
4 4.
Service कुठे गेलात काय तुम्ही?
कोण? आम्ही पप्पा, माझा मोठा भाऊ सगळे रेल्वेमध्ये.
अच्छा, रेल्वे डिपार्टमेंट तुमच्या, म्हणजे तुमच्या नावावरतीच रेल्वे डिपार्टमेंट आहे, सगळे बारी बारीने तिकडेच. हा,
ती दोन दोन बायका त्यावेळेला आल्या होत्या आणि त्यांच्या नवऱ्याला खायचं झालं तर माझा बाबूला थांब तू जरा, आणि मग त्या दुसऱ्या माणसाला बोल, ए ह्याला उचलून ने हॉस्पिटलला ने.
ओके. बरं, आता तुम्ही रिटायर ना, रेल्वेतून रिटायर झालात?
अहो आता माझा 88 आहे.
88 वर्ष वय आहे.
हा, 88.
ओके. बाकी आता इथे आल्यानंतर आता कसं वाटतंय काय, म्हणजे त्रास बीस काय तसा?
तसं काय, हे बघा,
जेवण बिवण आहे व्यवस्थित?
हे बघा,
जेवण खावण व्यवस्थित आहे ना इथलं?
नाही मी
म्हणजे इथे तुम्हाला जेवण कमी येत आहे का? कमी म्हणजे जास्त जेवू शकता का?
नो.
नाही ना, म्हणजे बरोबर आहे ना जेवण तुमच्या तब्येतीप्रमाणे?
हा, हो,
ओके, बाकी काय तकलीफ नाही ना?
काही नाही.
नाही. बघा आता हे दोघे जण आपले केअरटेकर ताई आहेत, त्यांची ही दोन मुलं आहेत, हा एक आहे आणि दुसरा आहे. एक रे बाळा, हे ह्या तिघांचं ॲडमिशन आपल्याकडे आता झालंय. मी कोण वेगळा नसून तुम्ही ओळखतच असाल की मी या संस्थेचं सचिव पदावरती काम करतोय. माझं नाव अनिल गावडे. तर आज मी या ठिकाणी आलोय तर म्हटलं यांच्याशी गप्पा गोष्टी कराव्या आणि तुमच्यापर्यंत पोहोचवाव्या, म्हणूनसाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. तर हे घरासारखं घर आहे, आश्रम हे फक्त नाव आहे. हा एक विषय तुमच्यासमोर ठेवायचा होता की आजी आता हे
तो बॉक्स द्या.
कोणता?
तो तिकडे आहे.
दोघेजण, हे तिघेजण आलेत. आता पुढच्या आठवड्याभरात 8-10 दिवसात
हा ना,
हा.
अजून तिघेजण येत आहेत.
लालवाला.
6 जणांचं ॲडमिशन या ठिकाणी फायनल करून बाकीच्या लोकांचं ॲडमिशन पुढे जाऊन विचार करणार आहोत आम्ही दिवाळीसाठी.
हा
तर आपल्या कोणाला जर कधी यायचं झालं किंवा काय असेल तर आमच्याशी संपर्क करा, येऊ शकता. बाजूला स्वामींचा खूप मोठा असा मठ आहे, प्रशस्त अशी जागा आहे आणि खूप मंदिरं आणि खूप मोठा हे आहे. आता मी या व्हिडिओमार्फत या सगळ्या योजनेसाठी किंवा नियोजनासाठी आपल्याला ज्या ज्या लोकांनी मदत केली त्यांचं सगळ्यांचं मी आभार मानतो. थोडक्यात अनिता वाघमारे म्हणून एक माझी फ्रेंड आहे, तिच्या माध्यमातून पवईच्या नमिता सूद म्हणून त्या मॅडम होत्या, त्या मॅडमने आम्हाला खूप मोठी मदत केली. थोडक्यात हे जे काय फर्निचर घरातलं दिसतंय हे सगळं फर्निचर आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आल्या.
झालं ना.
आणि बरंचसं म्हणजे वॉशिंग मशीन म्हणा, फ्रीज म्हणा, या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आल्या. त्यामुळे त्यांचे खरोखरच मी आभार मानतो की त्यांनी खूप मोठी मदत केली. आणि बऱ्याचशा गोष्टी नवीन पण दिलेले लोक आहेत, त्यांची एक लिस्ट मला तुम्हाला वाचून दाखवायला लागेल आणि ते असं मला सांगता येणार नाही. हे समोरचं होतं आणि एकाच नावावरती सगळं होतं म्हणून मी दिलं. हे त्याने एकट्याने नाही केलं, त्यांचा एक ग्रुप आहे, पण त्यांचा पुढाकार होता. तर नमिता सूद मॅडम आणि त्यांच्या पूर्ण टीम ज्याने आम्हाला हे सहकार्य केलं त्यांच्या सगळ्यांच्या मनापासून मी आभार मानतो. तसं बऱ्याचशा जणांनी याच्यासाठी केलंय, त्या सगळ्यांचेच मी आभार मानतो. प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही आहे. आणि असेच छोटे मोठे व्हिडिओ अधूनमधून आम्ही तुम्हाला दाखवू, इथे काय चाललंय काय नाही चाललंय. तुम्हाला कधी यायची इच्छा झाली कोणाला तर तुम्ही नक्कीच संपर्क करा. खाली मी नंबर देतोय, 3 नंबर असतील जे इथे प्रमुख म्हणून काम करतात त्यांचे. कोणालाही कॉन्टॅक्ट करून तुम्ही यायचं असेल तर अगोदर कॉल करून या, म्हणजे आम्ही या ठिकाणी अवेलेबल असू. तुमच्याशी तुम्हाला जी माहिती हवी असेल ते देता येईल. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठीच म्हणून आम्ही तुमच्यासमोर एक व्हिडिओ बनवण्याचा किंवा टाकण्याचा प्रयत्न केला. नमस्कार, धन्यवाद.